नमस्कार, मी वंशिता जाधव आणि आपण पाहताय स्वराज लाईव्ह. महाडमध्ये उधळलेल्या रेड्याने पाच ते सात जणांना उडवले, तिघे जण गंभीर जखमी. महाड शहरामध्ये एका उधळलेल्या रेड्याने सुमारे सात ते आठ जणांना उडवले असून त्यातील तिघे जण गंभीर जखमी झाल्याची घटना महाड शहरात घडली आहे. दैनिक सागर कार्यालयाच्या मागील बाजूस असलेल्या हेडीतून एक उधळलेला रेडा आला व त्याने रस्त्यात एक दुचाकी स्वारावर हल्ला करून त्याला जखमी केले. त्यानंतर तो रेडा भिलारे मैदानाच्या दिशेने गेला. भिलारे मैदानात एकाला उडवून पुढे एका कारलाही त्या रेड्याने उडवले. त्यानंतर हा रेडा काकरतळे मोहल्ला बाजूला जाताना एका तरुणाला उडवून एस टी स्टँडवर एका तरुणीला उडवून गंभीर जखमी केले आहे. स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने शहरातील काही नागरिक थोडक्यात बचावले असून रेडा डोंगराच्या दिशेने पळून गेल्याचे समजते आहे. पोलीस प्रशासन व पशुवैद्यकीय प्रशासन या उधळलेल्या रेड्याचा शोध घेत आहेत. Bureau report, Swaraj live, Mahad, Raigad. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.